Hello everyone, welcome back to Krisha Trisha's world. तुमच्या सर्वांचं खूप स्वागत आहे Krisha trishas world या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. दिवसाची सुरुवात छान अशी सूर्यनारायणांच्या दर्शनाने झालेली आहे. कवळं ऊन आणि त्याचसोबत हलकीशी थंडी असं आजचं काहीचं वातावरण आहे. तुम्हा सर्वांना मला खूप सारं thank you म्हणायचं आहे, कारण क्रिशा त्रिशाच्या आत्तूच्या लग्नाची जी मी सिरीज चालू केलेली आहे त्याला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद देत आहात, भरभरून प्रेम देत आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आमच्या घराच्या शेजारी ही एक झेडपीची शाळा आहे आणि तिथे ना एक छान असं ग्रँड वेडिंग होणार आहे आणि त्याचीच इथे तयारी चालू आहे. ऑफकोर्स आम्हाला त्याचे इन्व्हिटेशन आहे आणि मी लवकरच ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे की तिथं जे लग्न होतं ते कशा पद्धतीने झालेलं आहे. खूप छान असणार आहे असं सर्व बोलत आहेत. होपसो तुम्हाला त्याचे नक्कीच लवकर व्हिडिओ मी दाखवेल. आपण महाराष्ट्रीयन फॅमिलीमधून बिलॉंग करतो आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये कसं असतं ना की घरामध्ये एखादं शुभकार्य आहे, लग्न वगैरे आहे म्हटल्यावर घराची साफसफाई ही तर झालीच पाहिजे. त्याचप्रमाणे आमच्याकडे देखील गोधड्यांची साफसफाई झालेली आहे, म्हणजेच धुवून वगैरे आता त्या स्वच्छ आम्ही वाळवत टाकलेल्या आहेत उन्हामध्ये आणि मग त्या सगळे पाहुणे वगैरे येतील तेव्हा त्या आम्हाला लग्नाच्या तयारीमधील महत्त्वाचा भाग काय असू शकतो तर तो आहे वडे तोडणे. म्हणजेच घरामध्ये जर एखादं लग्न कार्य ठरलं तर सर्वात आधी काय केलं जातं तर वडे तोडले जातात. तर तेच आज क्रिशा त्रिशाच्या आत्तूच्या लग्नाचे आम्ही वडे तोडणार आहोत. तर इथे मटकीची डाळ, मुगाची डाळ, त्याचसोबत हरभऱ्याची डाळ अशा तीन प्रकारच्या डाळी घेऊन त्याचं असं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. त्याच्यावरती भरमसाठ अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि आज आम्ही तोडणार आहोत वडे म्हणजेच सांडगे. आणि रुखवतामध्ये हे सगळे पदार्थ लागतात, त्याचीच आजपासून तयारी चालू झालेली आहे. तर आता वडे तोडायला सुरुवात झालेली आहे आणि सुरुवातीला अशा प्रकारे 5 पांडव केले जातात आणि त्यांची आपण हळदी कुंकानी पूजा करतो आणि तिथून पुढे वडे तोडायला सुरुवात होते. याआधी आपण गणपती पूजन देखील करतो. आम्ही पण गणपती पूजन केलं आधी, पण मी तो व्हिडिओ घ्यायचा विसरून गेली. सो आता ते माझ्याकडे नाही आहे क्लिप. आईंनी आधी अशा प्रकारे पूजा करून घेतली. त्यानंतर जसा सुवासिनी येतील तशा पूजा करून आपण वडे तोडायला सुरुवात करू. म्हणजे ज्या ज्या येतील जशा आलेल्या आहेत तसं मी तुम्हाला दाखवत जाईल आणि तुम्ही ते एन्जॉय करत जा.
म्हटलं अहो हे करायचं तर त्या म्हटलं अहो मी आता अहो नाही, माझी आंघोळ आता झाली.
मी काय केलं,
मी आंघोळ करून आत्ताच बसले. शिला नानीने नाही मी तोडले. मग मी नंतर बाकीचं कपडे अर्धी धुत होते, मी बाहेर आले.
नूतन धरून झाले पाच जाऊ दे नाही का.
तर दिवसभर उन्हामध्ये हे वडे आम्ही वाळवत ठेवले होते. अजून 1-2 दिवस त्याला थोडंसं ऊन दिल्यानंतर ते चांगले सुकून जातील आणि मग ते पॅक करून ठेवू शकतो आम्ही. तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला क्रिशा त्रिशा काही दिसल्या नाही, कारण जेव्हा वडे वगैरे तोडत होतो तेव्हा त्या स्कूलला गेलेल्या, दुपारी त्या झोपल्या होत्या आणि आता त्या स्टडी करत आहेत. पण संध्याकाळी त्या तुम्हाला नक्कीच दिसतील. So stay tune. तर आता रात्री झोपण्याची वेळ झालेली आहे आणि त्रिशा तिच्या बाबीच्या केसांना तेल लावत आहे, त्यांना मसाज करून देते आहे. तिची खूप इच्छा होती की बाबी मी तुझ्या केसांना तेल लावून देते, म्हणून ती जबरदस्ती त्यांच्या केसांना तेल लावत आहे. तर हा होता आजचा आपला Vlog. होप सो तुम्हाला आजचा Vlog आवडला असेल. आजचा Vlog आवडला असेल तर आपल्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण आणखी एका नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.